हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
आत्ता एक 8 तारखेला या देशाचे आर्मीचे जनरल, नाव होतं त्यांचं बिपिन रावत, हेलिकॉप्टरच्या अपघातामध्ये शहीद झाले बघा. ह्या जनरल पदापर्यंत पोहोचण्याकरता काय साधना त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केली होती सांगू तुम्हाला. अरे वयाच्या 12व्या वर्षी ठरवलं होतं गड्या, एक दिवस या भारत मातेची सेवा करण्याकरता अंगामध्ये खाकी वर्दी आणि हातामध्ये बंदूक घेऊन देशाच्या सीमेवरती जाऊन या भारत मातेची सेवा मला करायची. वयाच्या 12व्या वर्षी ठरवलं होतं गड्या, ठरवलं होतं. वयाचे 12 वर्ष पूर्ण झाले, 15 वर्ष पूर्ण झाली. वयाच्या 20व्या वर्षी, वयाच्या 20व्या वर्षी बिपिन रावत सरांचा आर्मीमध्ये जॉईन झालं बघा. तारीख होती 16 डिसेंबर 1978. जन्म झाला होता 16 मार्च 1958. 20 वर्षाच्या नंतर 78ला जॉईनिंग झाली आर्मीमध्ये बरं का. उत्तराखंडमध्ये पौंडरी नावाचं त्यांचं गाव आहे. उत्तराखंड, उत्तर प्रदेशमध्ये पौंडी नाही त्यांचं जन्मगाव आहे. आर्मीमध्ये भरती झाले बरं का महाराज. भरती झाल्याच्या नंतर सुरुवात ट्रेनिंग असते. ट्रेनिंग चालू झाली आणि मनोमनी असा विचार बिपिन रावत सरांनी केला होता महाराज बरं का. मनोमन एखादी गोष्ट करायची जर ठरवली ना, माणूस करतो बघा. बिपिन रावत सरांनी जीवनामध्ये ठरवलं होतं गड्या, आता मी आर्मीमध्ये आलोय ना, आर्मीमध्ये आलोय ना, या देहामध्ये शेवटचा श्वास जोपर्यंत आहे तोपर्यंत या देशाची सेवा करेल आणि जोपर्यंत या देहामध्ये श्वास आहे तोपर्यंत आर्मीमधलं सर्वोच्च पद जीवनामध्ये मिळवल्याशिवाय राहणार नाही, जीवनामध्ये मिळवल्याशिवाय राहणार नाही. मनोमनी ठरवलं महाराज, मनोमनी ठरवलं. ट्रेनिंग झाली, ट्रेनिंग झाली. मेजरपदी सुरुवातीला माणूस ड्युटी करू लागला. हातामध्ये बंदूक घ्यावी, हा पाकिस्तानच्या बॉर्डरवरती पाठवलं, चोखपणानं बंदोबस्त पाडावा. जी जबाबदारी बिपिन सरांच्या वरती दिली जायची ती चोखपणानं पार पाडली जायची. त्याचा परिणाम 3-4 वर्षामध्ये बढती झाली. हा पहिले होते मेजर, आता सुभेदार पद त्यांना बहाल करण्यात आलं. सुभेदार पदावरती असताना एवढी चोख कामगिरी केली महाराज, एवढी चोख कामगिरी केली. त्याच्यानंतर पद बहाल करण्यात आलं कर्नल. कर्नल पदावरती ही सेवा दिली, चोखपणानं कर्नल पदाची ड्युटी पार पाडली. नंतर लेफ्टनंट पदावरती बढती मिळाली, तीही ड्युटी अगदी समर्थपणानं पार पडली. आणि आता देशामधली सर्वात मोठी जबाबदारी बिपिन रावत सरांच्या वरती आली होती.
शेवटचं प्रमोशन होतं, त्या प्रमोशनचं नाव होतं जनरल. तिन्ही दलाचे प्रमुख म्हणून बिपिन रावत सरांची नियुक्ती झालेली. वर्ष दोन वर्ष काहीतरी झाले असतील. 1958 साली जन्म झाला, 1978 साली मिलिटरी जॉईन केली आणि 2021 साली 8 डिसेंबर 2021 साल असं त्यांच्या जीवनामध्ये उजाडलं महाराज, असं त्यांच्या जीवनामध्ये उजाडलं. तामिळनाडूमध्ये एक किन्नूर नावाचं गाव आहे. कुठंतरी प्रवास करत असताना, कुठेतरी आर्मीच्या कामाकरता जात असताना हेलिकॉप्टरचा बिघाड हेलिकॉप्टरची झाली आणि ते हेलिकॉप्टर एका अरण्यामध्ये किन्नूर गावामध्ये कोसळलं आणि त्या दुर्दैवी घटनेमध्ये अरे एखादा जवान आर्मीमध्ये भरती झाला ना दादा, आर्मीमध्ये भरती झाला, त्याची एक इच्छा असते गड्या, मला जर मरण आलं देशाच्या सीमेवरती यावं, लढत असताना यावं, लढत असताना यावं. तसंच मरण आमच्या बिपिन रावत सरांना आलं गड्या. अरे आर्मीच्या कामाच्या निमित्तानं, आर्मीच्या कामाच्या निमित्तानं कुठंतरी दुसऱ्या एखाद्या ठिकाणी जात असताना हेलिकॉप्टरची बिघाड झाली, ते हेलिकॉप्टर जमिनीवरती कोसळलं, अरण्यामध्ये कोसळलं आणि बिपिन रावत सरांचा दुर्दैवी मृत्यू त्या हेलिकॉप्टरच्या कोसळण्यामुळे झाला. वा विठाला विठाला
विठाला.
हा महाराज, फार मोठी साधना बिपिन रावत सरांनी आपल्या जीवनामध्ये केली होती. त्याच दिवशी 8 तारखेला माझा एक मित्र आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये चिंचोंडी पाटील नावाचं गाव आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये चिंचोंडी पाटील नावाचं एक गाव आहे, तिथला माझा एक मित्र आहे. पाकिस्तानच्या बॉर्डरवरती जम्मू बारामुल्ला सेक्टर नावाचा प्रांत आहे, त्या ठिकाणी ड्युटी करत आहेत. मी फोन लावला, अविनाश दादा मोरे त्यांचं नाव आहे. अविनाश दादाला फोन केला, काय हो अविनाश दादा, आज आम्ही टीव्हीवरती एक बातमी पाहतोय, जनरल बिपिन रावत सरांचा दुर्दैवी मृत्यू हेलिकॉप्टरच्या अपघातामध्ये झालाय, हेलिकॉप्टरच्या अपघातामध्ये झालाय. कोण होते बिपिन रावत सर? विचारलं आमच्या अविनाश दादाला, कोण होते बिपिन रावत सर? अविनाश दादाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, अविनाश दादाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, महाराज आज सारा देश हळहळ व्यक्त करतोय, आज सारा देश हळहळ व्यक्त करतोय. आर्मीमधले सर्व जवान हळहळ करतात तिन्ही दलामधले. महाराज सांगू तुम्हाला कोण होते बिपिन रावत सर? महाराज हा तुमच्या वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानोबाराय तुकोबाराय जसं तुम्हाला देव होते, देव आहेत आणि देव राहणार, तसं आमच्या आर्मीच्या तिन्ही दलाला बिपिन रावत सर देव होते, देव.
हिमालयाच्या तोडीची माणसं या मातृभूमीच्या रक्षणाकरता आपला प्राण बलिदान देतात. हे फार मोठे उपकार या जवानांचे तुमच्या आमच्यावरती आहेत. वा विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
मग हे जवान देशाच्या सीमेवरती लढत असताना कोणत्या अवस्थेमध्ये लढतात सांगू तुम्हाला बरं का. एक 6 महिन्यापूर्वी, खरं सांगा, अरे आज तुम्ही आम्ही या धर्ममंडपामध्ये, आज तुम्ही आम्ही या धर्ममंडपामध्ये कीर्तन ऐकतोय. खरं सांगा गड्या, कुणामुळे ऐकतोय बघा, कुणामुळे ऐकतोय? कोणीतरी जवान देशाच्या सीमेवरती 24 तास हातामध्ये बंदूक घेऊन उभा आहे, म्हणून तर तुम्ही आम्ही आनंदानं कीर्तन ऐकू शकतोय बा. फार मोठे उपकार या देशाच्या सीमेवरती लढणाऱ्या जवानांचे तुमच्या आमच्यावरती आहेत. बघा काय प्रसंग येत असतील गड्या त्यांच्या जीवनामध्ये. अरे हा उन्हाळा लागला रे लागला दादा, तुम्ही आम्ही एसीच्या रूममध्ये बसतो, बरोबर आहे. उन्हाळा लागला रे लागला, तुम्ही आम्ही एसीच्या रूममध्ये बसतो. हिवाळा लागला रे लागला, 4-4 ब्लँकेट तुम्ही आम्ही अंगावरती घेतो. पावसाळा लागला रे लागला, डोक्यावरती छत्री घेऊन आपण रस्त्यानं चालतो. परंतु काय जीवन आहे गड्या देशाच्या सीमेवरती लढणाऱ्या जवानांचं. फार खडतर साधना त्यांची त्यांच्या जीवनामध्ये आहे. हे सारं जर चाललं असेल ना दादा, कशाप्रती चाललंय? फक्त भारत मातेच्या वरती असणारी, भारत मातेच्या प्रती असणारं त्यांचं प्रेम आहे. बघा काय जीवन जगताय देव महाराज. बरं का, तुमच्या गावातला एखादा जवान आर्मीमध्ये असेल, सुट्टीवरती आला ना, नक्की त्याच्या जवळ जाऊन बसा गड्या आणि विचारा त्याला, काय रे दादा पाकिस्तानच्या बॉर्डरवरती असतोस, काय परिस्थिती तिथली असते, विचारा तुम्ही. डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत. पहा महाराज.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.